प्रणाम. डी वाय पाटील घराण्याचा फॅमिली ट्री ज्याला म्हणतात तो गेल्या वेळी मी मांडला होता आणि असं म्हटलं होतं की एवढी अशी काय म्हणतात त्याला पुण्याई असलेली बॅकग्राऊंड ज्याची आहे, ज्या घराण्याची आहे, त्या घराण्यामध्ये हा असा मुलगा कसा काय निपजला, वाईट गोष्ट झाली. आता थोडं काही वेगळ्या गोष्टी उजेडात येत आहेत आणि मला असं वाटलं की जितक्या ठामपणाने मी त्या दिवशी त्या महिलेने जी केलेली तक्रार आहे आमच्या इथे कुठल्या पोलीस स्टेशनला केली, कासार वडवलीला केली आहे, तिचं तो जो तक्रारीचा ड्राफ्ट होता किंवा तक्रारीची जी एक हे होती एफ आय आर, त्याच्या सहाय्याने मी व्हिडिओ केला होता आणि महाराष्ट्रामध्ये लाखो लोकांनी तो पाहिला. त्या लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न असणार की पुढे काय झालं, आता तुम्ही तो व्हिडिओ केला त्याला चार पाच दिवस झाले, मग पुढे काय झालं, तेही सांगणं माझं कर्तव्य आहे. याचं कारण आता मी जे सांगणार आहे त्याच्यामध्ये आधीचं व्हर्जन मी त्या स्त्रीने जी तक्रार केली ती मी तुम्हाला दिली होती. आता हा जो आपला पृथ्वीराज आहे त्याच्या संदर्भात त्यांनी जी काही भूमिका घेतलेली आहे तिचं मी थोडं सुतोवाच केलं होतं, पण आता आज तपशीलवार तुम्हाला मी देणार आहे. मी आता तुमच्याशी ज्या वेळेला बोलतो आहे, म्हणजे हा व्हिडिओ आम्ही रेकॉर्ड करतो आहे, बरोबर याच वेळेला अशोक मुंदरगी हे जे मुंबईतले एक ख्यातनाम वकील आहेत ते हायकोर्टामध्ये त्याची बाजू मांडणार आहेत. म्हणजे मी ज्या वेळेला व्हिडिओला येऊन बसलो त्यावेळेलापर्यंत मला लेटेस्ट आलेला मेसेज हा होता की हे ॲडव्होकेट अशोक मुंदरगी हे पृथ्वीराज संजय पाटीलसाठी अटकपूर्व जामीन मागण्यासाठी आज युक्तिवाद करणार आहेत. माझा अंदाज असा आहे की त्यांना अटकपूर्व जामीन मिळेल आणि याचं कारण असं आहे की मी ह्या हवेत बोलत नाही आहे, माझ्याकडे त्याचे ठोस असे काही मेसेजेस आलेले आहेत आणि ते त्या फॅमिली ट्रीमधूनच आलेले आहेत, त्यामुळे ऑथेंटिक आहेत. आणि आत्ता अशोक मुंदरगी त्याच्या वतीने अटकपूर्व जामीन मागण्यासाठी जे मुद्दे मांडणार आहेत, असं समजा की ते मुद्दे मी आत्ता तुमच्यासमोर ठेवतो आहे. हो, हेच मुद्दे ते मांडतील असं मला वाटतं.
याच्यामध्ये ना आता त्या मुलीचं नाव मला माहिती आहे, पण आपण सांगणं योग्य नाही, त्यामुळे तो बंधन आहे ते मी पाळतोय. अन्यथा अनेक आणखीन तक्रारदार पुढे आले असते असं मला वाटतं जर तिचं नाव डिस्क्लोज, पण ठीक आहे, कायदा आहे, आपण त्याचं पालन करूया. <clears throat> ती मराठी आहे का अमराठी आहे हे सुद्धा मी सांगायचं त्याचमुळे टाळलं आहे की असं पण नको सांगूया आपण. पण त्या महिलेच्या संदर्भामध्ये मुंदरगी जी बाजू मांडतील आज अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी, आणि तो मिळेल त्यांना, त्याचे कोणते मुद्दे असतील हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. ते टाईप केलेले अचूक तुमच्यासमोर येण्याकरता मी वाचून दाखवणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ करताना मला ह्याची सारखी मदत घ्यावी लागणार आहे. ज्या महिलेने पृथ्वीराज पाटील यांचेवर आरोप केले आहेत त्या महिलेने आत्तापर्यंत सात ते आठ लोकांवर लैंगिक छळाचे आरोप केले आहेत आणि पैसे उकळले आहेत. मग या महिलेच्या आरोपांची नेमकी विश्वासार्हता काय? हा पहिला मुद्दा त्या मुलीच्या संदर्भातला. एक सात आठ लोकांची नावं मुंदरगी कदाचित ती नावं सादर करतील किंवा कदाचित नाही अलाउड करणार, कारण त्या माणसांचं पण बदनामी होते ना. आता ते व्हायचं ते होऊन गेलं, माहीत नाही मला, पण माझ्याकडे त्यांनी त्या सात आठ लोकांची नावं दिलेली आहेत की ज्यांचा त्यांनी छळ केला असं हे आहे. पण ती ते जर वाचणार नसतील तर मी पण वाचणं बरोबर नाही. दुसरा मुद्दा असा आहे, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक बातमी आली होती. कधी? एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला. त्यानुसार एका महिलेच्या घटस्फोट प्रकरणात ठाण्यातील साठ वर्षे वयाच्या एका राजकीय व्यक्तीने या महिलेला मदत केली. गमतच आहे ना ते कुठंतरी, म्हणजे किती घटस्फोट, किती हनी ट्रॅप, किती विवाह, काय सगळं धक्कादायक आहे. ही दुसरी बाजू जी येते ती एका राजकीय व्यक्तीने तिला मदत केली. हे जातात ना असं राजकारण्यांकडे, माझ्यावर अन्याय झाला आहे, मला हे आहे, मी घटस्फोटाचा हे करते, मला छळ होतोय, मला मदत करा. तर राजकारणी लोक करतात, चांगल्या हेतूने करतात, त्यावेळेला वाईट हेतूने करतात. ते पण आपण बघितलं. सगळ्यात वाईट घटना गेल्या आठवड्यातली जी दाबली जी दाबली मीडियानी वरतून इन्स्ट्रक्शन आल्यामुळे, वरतून म्हणजे कुठून समजा, ते म्हणजे लाडकी बहीणसाठी तुझा अनुदानाचा चेक आला आहे असे ते खात्यावर जमा होतात. त्या बिचारीच्या लक्षात नाही आलं. ती एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे गेली तो चेक घ्यायला आणि त्यांनी लाडक्या बहीण योजनेसाठी तो चेक घ्यायला आलेल्या महिलेवर बलात्कार केला.
बघा, लाडकी बहीण त्याच्यासाठी आलेली, तिच्यावरही बलात्कार केला. ही बातमी अर्थात दाबली गेली, नाही प्रसृत करू दिली, पण एकदा रिलीज झाली होती त्यावेळेला मी ती कॅश करून सेव्ह करून ठेवली होती. तर एका राजकीय पद्धतीने मदत केली. आता याच्यामध्ये पुढे विरोधाभास कसा आहे बघा, म्हणजे ती महिला हॅबिच्युअल ॲलिगेशन करते कशी, तिने त्या व्यक्तीच्याच राजकीय नेत्याच्याच विरोधामध्ये लैंगिक छळाची तक्रार केली. कॉम्प्लिकेशन. बरं, त्या राजकीय व्यक्तीविरुद्ध छळाची तक्रार केली की यांनी मला तुला मदत करतो सांगून केली. त्याच्या पुढे आहे का, यापुढे जाऊन या प्रकरणामध्ये वकील होता, तिचाच वकील होता जो केस लढवत होता कोर्टात, त्या वकिलाच्या विरोधातही तिने लैंगिक छळाची तक्रार केली. ज्या नेत्याने तिला मदत केली त्याच्यावरही लैंगिक छळाचा आरोप केला. ज्या वकिलाने तिची केस लढली, हे मी त्या व्यक्तीविषयी बोलतोय जिने पृथ्वीराज संजय पाटील याच्यावर आरोप केलाय. हे नव्हतं मी त्या दिवशी सांगितलं, कारण त्या दिवशी माझ्याकडे हे आकडेवारी उपलब्ध नव्हती आणि मला हेही माहिती नव्हतं की मुंदरगी काय मुद्दे मांडणारे साधारण त्याचा जो ड्राफ्ट एकाचा तयार झालेला तो काय आहे, आज तो माझ्याकडे आहेच. आणि इतकंच नाही तर तिने लैंगिक छळाचा आरोप त्या वकिलावर केल्यानंतर चक्क त्या वकिलाला जेल झाली. ऐकताय का? तो वकील जेलमध्ये गेला हिच्या आरोप केल्या म्हणून. मग काय झालं, त्या वकील होता तो, त्या वकिलाने हिनी काय केलं, तक्रार करताना तारीख आणि वेळ दिली, तिथे ती गडबड केली तिने. तिला कल्पना नाही की हे बुमरँग होईल आपल्यावर. ही महिला तीच, हं, पृथ्वीराजवर आरोप करणाऱ्या महिलेचेच या सगळ्या कथा सांगतोय मी. त्यांनी, ते जे वकील होते त्यांनी ज्या दिवशी ज्यावेळी मी तिच्यावर काहीतरी लैंगिक अत्याचार करायचा प्रयत्न केला किंवा केला असा आरोप केला, त्यावेळेला मी सुप्रीम कोर्टात हजर होतो असं त्या वकिलांनी सिद्ध केलं. सुप्रीम कोर्टाच्या बेंच समोर सुनावणी जी चालली होती त्याच्यामध्ये मी मदतनीस म्हणून हजर होतो आणि त्याचे पुरावे आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. आणि त्याची जी कार होती ज्याच्यामध्ये तिने आपल्यावर बलात्कार केला असा आरोप केला होता, ती कार क्लोज सर्किट टी व्हीच्या मदतीने दाखवून दिली की कण कण क्षण क्षण ती एकाच ठिकाणी आहे, ना तिचा त्या दिवसात दरवाजाही उघडला आहे ना तिथे कोणी आलाय, ती तशीच आहे. त्यामुळे तिथे ती फसली. तो वकीलही अर्थात चातुर्य त्याच्याकडे होतं, त्याला हे सगळं मिळालं आणि सुप्रीम कोर्टातच हजर होता तो, न्यायाधीश होते समोर. मग कोर्टाने तक्रारदार महिला हीच होती, त्याच्यामध्ये वकिलाला निर्दोष सोडलं. इतिहास बघा, कधी कधी हा इतिहाससुद्धा समजावून घ्यायला लागतो. मला खरंच एका अर्थी योग्य वाटतंय की डी वाय पाटील जे मला पितृतुल्य आहेत, गुरुतुल्य आहेत, त्यांच्या घराण्याला हा जो काही कलंक लागत होता बलात्काराच्या आरोपाचा, त्याची दुसरी बाजू. हां, तुम्ही म्हणाल की याचा अर्थ पृथ्वीराज तिच्या हनी ट्रॅपमध्ये अडकला होता का नव्हता, याचा होय किंवा नाही उत्तर द्या, असं तुम्ही मला विचाराल की ठीक आहे, ती खोट्या तक्रारी करते, पैसे काढायला बघते, काय वेगवेगळ्या गोष्टींमध्ये. पण एक बेसिक गोष्ट अनिलजी आम्हाला सांगा की हा हॅनी ट्रॅप होता. मी पुढे तर हॅनी ट्रॅपच्या तुम्हाला धक्कादायक गोष्टी सांगणार आहे. असं जरी मानलं तरी तो त्या हॅनी ट्रॅपमध्ये होता की नाही अडकला? मित्रांनो, प्रामाणिकपणे मला तुम्हाला हेच कबूल करायला पाहिजे की हा पृथ्वीराज तिच्या हॅनी ट्रॅपमध्ये अडकलेला होता होता. तिने जी माहिती सांगितली होती त्याच्यामधली काही माहिती खोटी ठरते, ती कोणती खोटी खोटी ठरते अजून एक मला व्हिडिओ बनवायचा आहे. आज मुंदरगी काय आर्ग्युमेंट करतात त्याच्या आधारे मी बनवीन तो. पण आता ते काय आर्ग्युमेंट करणार आहे असं त्याचा जो कच्चा ड्राफ्ट आहे तो माझ्याकडे आलेला आहे. त्यानंतर आणखीन तिच्या पोलिसांनी काय केलं माहिती आहे, अजून अरेस्टच्या प्रोसेसमध्ये हे सगळं असताना पोलिसांनी जे शोध लावले, कारण हा आपला बंटी सतेज हा गृहमंत्री होता महाराष्ट्राचा राज्य, संजय पाटील मोठा नेता आहे, त्याचा भाऊ आमदार होता, त्यामुळे हे काय लाईटली घेण्याचं प्रकरण नाही. मग त्या महिलेचे सगळे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र शोधून काढले त्यांनी आणि तेच त्यांनी आपल्या ह्याच्यामध्ये नमूद केलं आहे. पण तिने तक्रार केल्यामुळे याला अटकपूर्व जामीन घेणं भाग आहे, ती कशी असते तरी अटक टाळण्यासाठी फक्त अटकपूर्व जामीन त्याच्यासाठी तो गेलेला आहे. आता आणखीन एक तिची कारनामा, तो हे हे मी सांगतोय ना, हे सगळं हे पोलिसांनी शोधून काढलं आहे आणि पोलिसांनीच याची नोंद केलेली आहे. त्यांच्या या सगळ्या प्रकरणाची जी चौकशी चालू आहे त्याच्यामध्ये या महिलेचा पूर्वेतिहास बाहेर जो येतोय तोच हा पोलीस चौकीमध्ये दर दर्ज आहे. हे सगळं नोंदवलेलं आहे पोलीस स्टेशनमध्ये, हे सगळं कोर्टात येणार आहे. आता एक ट्विस्ट आत्ता मला माझ्या एक माझा डिटेक्टिव्ह मित्र आहे, प्रचंड लोकप्रिय असा डिटेक्टिव्ह आहे तो, तर त्या डिटेक्टिव्हने आत्ता मला असं सांगितलं की अटकपूर्व जामीन तो म्हणाला मिळेल ही शक्यता आहे, पण कदाचित हे सगळं ओपन होत असल्यामुळे आणि मुंदरगीने आज जर तिथे मांडलं आणि अटकपूर्व जामीन झाला तर तो म्हणाला एक अशी मला बातमी आहे की हे ती एक्सपोज होत असल्यामुळे कदाचित ती तक्रार मागे घेईल आणि परत कांगाव असाही करू शकते की माझ्यावर दडपण आलं म्हणून मी मागे घेतली. तिने मागे घेऊच नाही, चालवावीच. Let her get expose to this reality. लोकांना कळू दे.
आणि तिला शिक्षा व्हायला पाहिजे म्हणे या प्रकरणामध्ये, कारण पृथ्वीराजला तिने हनी ट्रॅपमध्ये अडकवलं, ठीक आहे, ते नाकारत नाही मी, पण हनी ट्रॅपमध्ये अडकून ज्या पद्धतीने खंडणी गोळा करायचा प्रयत्न केला हा तिच्यावरला आरोप गंभीर आहे. आणखीन एक, या पोलिसांना मिळालेली माहिती सगळी मी सांगतोय असं समजा तुम्ही, जरी ती पोलिसांनी मला दिलेली नसली तरी पोलिसांच्या नोंदीत आहे हे सगळं आहे ना. ही महिला कोल्हापुरीमध्ये आपल्या आजीकडे राहत असताना त्यांचं शेती करणारा जो हे होता, त्याला कुळ म्हणतात, त्यांनी पण आपला विनयभंग केल्याची तक्रार हिने पोलिसात नोंदवली होती. ही काय म्हणतात त्याला, सवयीने तक्रार जर दिसती किंवा हे तिचा धंदाच दिसतोय.
हनी ट्रॅपर.
हनी ट्रॅपर, हो यश म्हणता हनी ट्रॅपर आहे. आणखीन एक प्रयत्न तिचा फसला आणि तोही कुठेतरी दर्ज झालेला आहे पोलिसांकडे. कोल्हापुरातील एका डॉक्टरला देखील तिने हनी ट्रॅपमध्ये घेतलं होतं. एखाद्या व्यक्तीची सगळी म्हणजे पैसे उकळण्याच्यासाठीच हे ती सगळे उद्योग करत होती. आता आणखीन एक म्हणजे आता हा डी वाय पाटलांचा मुद्दा जो आहे तो अशोक मुंदरगी आज त्याला अटकपूर्व जामीन मिळवून देण्यात यशस्वी होतील अशी माझी कल्पना आहे. येईल उद्या बातमी, तुम्ही वाचाल ती. मग त्यानंतर त्यांनी काय युक्तिवाद केला आणि आणखीन काही गोष्टी माझ्याकडे आहेत सांगण्यासारख्या, त्या तेव्हाच सांगता येतील जेव्हा त्याला अटकपूर्व जामीन मिळेल, मग मी सांगेन ते तुम्हाला. बाय the way, मला बऱ्याच जणांनी असा प्रश्न विचारला होता की हा पृथ्वीराज जो आहे तो लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता हिच्याबरोबर असं तुम्ही उल्लेख केला, पण मग त्याचं लग्न झालेलं होतं का नाही? तर त्यावेळेला मला ती माहिती नव्हती म्हणून मी बोललो नाही आणि मला माहीत नसताना मी उगाचच विधानं करत नाही. तर त्यामुळे आज मला ती माहिती आहे की त्याचं लग्न झालेलं आहे पृथ्वीराजचं आणि वृषाली हे त्याच्या बायकोचं नाव आहे. तरी देखील तो हनी ट्रॅपमध्ये अडकला होता. मित्रांनो, तर हनी ट्रॅप या विषयावर आमच्या टीमनी बरीच माहिती गोळा केली आहे. ती पण चौदा मिनटं झाली आहेत, एक पाच दहा मिनटं चालतील ना? हां, तेवढं काय इंटरेस्टिंग माहिती आहे ती. हनी ट्रॅप प्रकरणात अडकलेले भारतीय राजकारणी आणि अधिकारी यांची संख्या मोठी आहे. मध्य प्र आपण एक आत्ता मध्यंतरी आपले प्रदीप कुरुलकर, ज्यांचे संघाचे कार्यकर्ते होते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते होते आणि डिफेन्स रिसर्च ऑर्गनायझेशनमध्ये ते काम करत होते आणि हनी ट्रॅपमध्ये अडकून त्यांनी एका पाकिस्तानी महिलेला सगळी लष्करी गुपितं, काय रिसर्च चालला आहे डिफेन्समध्ये, हां,
Pakistani I S I I S I त्यांचं इंटेलिजन्स बाईला.
I S आयच्या बाईला, हो ग्रेट, भयानक, तिला हनी ट्रॅपमध्ये त्यांनी पुरवलं. तिची आणि संघवाल्यांची चेष्टा करत होते, हे कसले देशभक्त वगैरे वगैरे, तर ते एक आहेच. पण माझ्याकडे आणखीन माहिती जी आहे, मध्य प्रदेशमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये एक प्रचंड हनी ट्रॅप आणि खंडणी याचं रॅकेट उघडलं आलं होतं. त्याच्यामध्ये सात मंत्री आणि तेरा अधिकारी अडकले होते. श्वेता विजय जैन या नावाची स्त्री ही या स्कॅन्डलची म्हणजे हे जे हनी ट्रॅप होता त्याची चीफ होती आणि तिने आपली एक एन जी ओ केली होती आणि त्याच्यामधून राजकारणी आणि अधिकारी यांना त्यात तिने ऐकवलं होतं, अडकवलं होतं आणि पैसे काढत होती. या श्वेता विजय जैननी बारा बडे I S अधिकारी, I P S आणि I D S अधिकारी आणि आठ मंत्री यांच्याकडून काही करोड रुपये उकळले होते. यात मध्य प्रदेशचे एक माजी मुख्यमंत्री देखील होते, परंतु कोर्टामध्ये ही नावे गुप्त लिफाफ्यात दिली गेली आणि ती नावं जाहीर केली नाही, कारण मुख्यमंत्रीच होते त्याच्या हनी ट्रॅपमध्ये. दोन हजार सतरामध्ये गुजरातचे भाजप आमदार के सी पटेल यांच्यावर एका महिलेने बलात्काराचा आरोप केला. नंतर उघड झाले की ते हनी ट्रॅप होता आणि त्यांची निर्दोष मुक्तता करून त्या महिलेला अटक करण्यात आली. नारदा स्टिंग ऑपरेशन दोन हजार चौदामध्ये झालं. त्याच्यामध्ये राजकारणी लाच घेत असल्याचं त्या बाईकडून उघड झालं होतं. त्याच्यामध्ये मुकुल रॉय नावाचे खासदार अडकले होते. त्यांनी पैसे दिले आणि काही हे केले. त्याच्याचबरोबर सौगत राय नावाचे आणखीन एक खासदार, त्यांनाही रोख पैसे मोजून घेताना पकडलं, ते त्या बाईच्या माध्यमातून आले होते. राज्यमंत्री असलेले सुब्रत मुखर्जी हे देखील या या एकाच बाईच्या, ही जी बंगालमधली बाई आहे नारदा स्टिंग ऑपरेशन, त्यात पकडली गेली होती. आणि काही पत्रकारांनी एक बनावट कंपनी उघडली आणि या बाईलाच ते अटॅच झाले आणि तिच्या माध्यमातून त्यांनी स्टिंग ऑपरेशन करून या सगळ्यांचे चेहरे उघडकीला आणले. रविशंकरन आणि नेव्हल वॉर रूम लीक याच्यामध्ये रविशंकरन हे नौदल प्रमुखांचे नातेवाईक होते आणि या प्रकरणामध्ये हनी ट्रॅपच्या माध्यमातून नौदलाची सगळी माहिती लीक झाली होती. महाराष्ट्रामध्ये देखील मी असं विधान करू का? करतो. थोडीशी जी माहिती आहे मला त्याच्या आधारे की किमान दहा पंधरा टक्के अधिकारी आणि आमदार, खासदार, मंत्री यांच्या संदर्भात ते हनी ट्रॅपमध्ये आहे की काय असा संशय व्यक्त केला जातोय. त्यांची नावं जोपर्यंत मला मिळून पुरावे मिळत नाहीत तोपर्यंत मीही ते उचित नाही, पण एक आकडा सांगून ठेवला तुम्हाला.
एक आणखीन नाव आलं होतं की संभाजीराव पाटील निलंगेकर, संभाजी निलंगेकर पाटील यांना दोन हजार एकोणीसमध्ये मध्य प्रदेशमध्ये जो हनी ट्रॅप घोटाळा झाला त्या संदर्भात त्यांचं नाव आलं होतं. आणि त्या घोटाळ्याची प्रमुख जी होती श्वेता जैन, ती निलंगेकर पाटील यांच्या संपर्कात होती आणि निलंगेकर पाटील तिच्या हनी ट्रॅपमध्ये होते आणि त्यावेळेला ते भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष होते. आणि निलंगेकर पाटलांनी श्वेता जैनच्या फायद्यासाठी कौशल्य विकास प्रकल्प, आपण हे ऐकतो योजना ना ज्या आपल्यापर्यंत कधी पोचत नाही त्या कुठे पोचतात बघा, मंजूर केला होता असा आरोप आरोप करणारे मोठा माणूस आहे दिग्विजय सिंग, काँग्रेसचे नेते, यांनी तो आरोप केला होता. एक आणखीन प्रकरण आहे, यशवंत गिरीधर महाजन हे भाजपचे जळगाव येथील खासदार होते. कोब्रा पोस्ट या संस्थेने केलेल्या ऑपरेशन दुर्योधनमध्ये त्यांचं नाव पुढे आलं. त्या ऑपरेशनमध्ये, स्टिंज ऑपरेशनमध्ये या कोब्रा पोस्टने केलेल्या अकरा खासदारांना पकडले गेले आणि ते प्रश्न विचारण्यासाठी पैसे घेत होते आणि तेही परत हनी ट्रॅपच्या माध्यमातूनच सगळं होत होतं. त्याच्यामध्ये महाजन यांना पस्तीस हजार लाच घेताना चित्रित केलं गेलं आणि तेवीस डिसेंबरला संसदेने त्यांना मानहानीबद्दल दोषी ठरवून बडतर्फ केलं. हे विसरलो का हो आपण सगळं? सोलापूरचे एक भाजपा नेते त्यांच्या एका नातेवाईकाला महिलेने हनी ट्रॅपमध्ये अडवले अडकवले. त्या महिलेने त्या नेत्याला स्वतःच्या घरात डांबून ठेवले आणि दोन कोटी रुपये आणि मुंबईत फ्लॅट मागितला. जर मागणी पूर्ण केली नाही तर बलात्काराचा आरोप करून त्यांची राजकीय कर कारकीर्द उद्ध्वस्त करण्याची धमकी दिली. श्रीकांत देशमुख त्या खासदारांचं नाव होतं. हां, आता छापील पुरावे आहेत म्हटल्यावर मी सांगितलं तुम्हाला. त्यांनीच मग आपल्या नातेवाईकाला डांबून ती खंडणी मागते असं हे केलं, तिला अटक झाली आणि खंडणीचा गुन्हा दाखल झाला. डी आर डी ओचा शास्त्रज्ञ, मी मगाशी नाव घेतलं प्रदीप कुरुलकर, त्यालाही ए टी एसने अटक केली होती आणि पाकिस्तानी महिला एजंटला त्याने सगळा गोपनीय असा स्वरूपाचा हे दिला होता. किती मिनटं झाली? एकवीस मिनटं झाली. मला वाटतं आता इथे थांबूया आपण. तर मित्रांनो, हे हनी ट्रॅप प्रकरणात आणखीन खूपच धक्कादायक माहिती माझ्याकडे आहे. काही विद्यमान लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये कसे अडकलेले आहेत, हां, तर तुम्ही आता जसं मी नावं घेतली तशी नावं घ्यावी अशी अपेक्षा तुमची असेल, तीही मी पुरी करीन. पण पृथ्वीराज संजय पाटील याचं काय होतं ते आपण बघू. आज हे करतायत कोर्टामध्ये मुंदरगी ॲर्ग्युमेंट, जे काय होईल ते मी तुम्हाला तपशील देईन. सगळं धक्कादायक आहे हे. आज मी वाचून वाचून सांगितल्यामुळे तुम्हाला कमी धक्कादायक वाटलं असेल. ज्यावेळेला मी उत्स्फूर्तपणे या विषयावर बोलेन आणि कुठे हे ट्रॅप टाकले जातात, कसे जातात, त्याची हॉटेल्स कोणती, त्याची गेस्ट हाऊस गेस्ट हाऊस कोणती, कोण त्यांचे साथीदार असतात, हे सगळं सांगेन मी लवकरच. मला जरा पुरावे आहेत, जमवलेत काही काही जमवू आणि मग बोलू आपण. धन्यवाद.